दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांच्या वाढ यांचा जो वाढदिवस बारा मार्चला आहे, त्यानिमित्त काल पाच मार्च रोजी श्री क्षेत्र महालक्ष्मी ग्राम विकास प्रतिष्ठान पुरंदावडे सदाशिवनगर यांच्या वतीनं देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. मतदारसंघातील नवीन पालखी मैदान जे आहे पुरंदावडे इथे, तिथं हे मैदान भरवण्यात आलं होतं बैलगाडा शर्यतीचं आणि याला हजारो लोक उपस्थित होते. आणि याचं उद्घाटन माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या हस्ते झालं आणि बक्षीस वितरणही करण्यात आलं होतं. दरम्यान यावेळी बोलताना निंबाळकर यांनी सांगितलं की माळशिरस तालुक्याचं गणित हे थोडं बिघडलेलं आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये राम सातपुते यांचा पराभव झाला, त्यामुळे ते तो धागा पकडून ते म्हणाले की हे गणित आता दुरुस्त करण्याची जबाबदारी आमची आहे आणि येत्या तीन चार महिन्यामध्ये राम सातपुते हे तुम्हाला आमदार झालेले दिसतील आणि तसा शब्द मी देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये तो तिथे जे समर्थक होते त्यांच्यामध्ये मोठा उत्साह संचारला, मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष करण्यात आला. दरम्यान सो माळशिरस तालुक्याच्या राजकारणात सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या राम सातपुते आणि मोहिते पाटील यांच्यामधला जो काही संघर्ष, राजकीय संघर्ष आहे तो खूप गाजतो आहे आणि राम सातपुते यांच्या पाठीशी पालकमंत्री जयकुमार गोरे असतील किंवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खंबीरपणे उभे असलेले दिसत आहेत आणि राम सातपुते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मोहिते पाटील यांच्यावर टीका करतायत. भाजपने आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी देखील ते करतायत. यावेळी बोलताना राम सातपुते यांनी सांगितलं की मा-, मी अनेक वर्षापासून इथं बैलगाडा शर्यत भरवतो आणि आमची शर्यत बघूनच मोहिते पाटलांनी अकलूजमध्ये बैलगाडा शर्यत भरवलेली अशी त्यांनी बोचरी टीका पण केली. पहा काय म्हणाले निंबाळकर आणि राम सातपुते.
आमदार राम सातपुते, आम्ही गाडीतून येताना पुलावरूनच बघितलं, म्हणजे लोकांची संख्या आणि लोकांचं प्रेम आणि सर्वसामान्य जनता ही रामभाऊच्या पाठीमागे आहे. तालुक्याची सर्व सत्ता एकवटली आणि रामभाऊ एका तराजूत ठेवले तर रामभाऊचा विजय झाला जमा आहे. राम सातपुते म्हणजे दुसरं वेगळं कोण नाही, जनतेतलंच राहणारं एक सर्वसामान्य कुटुंबातनं पुढे आलेलं नेतृत्व आहे. तुमच्यात आणि रामभाऊमध्ये काही फरक नाही, वेगळा माणूस कोण नाही. आणि सामान्य माणसासाठी कायम एक जनता दरबार घेणारा, जनतेत राहणारा, जनतेचा लोकनेता राम सातपुते पुढे तुम्हाला तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये मोठा झालेला तुम्हाला एक नेता म्हणून उदय झाल्याशिवाय राहणार नाही.
गणित जरा थोडक्यात चुकलंय, चुकलेलं गणित आम्ही दुरुस्त सर्वांनी मिळून करायचं ठरवलेलं आहे. येणाऱ्या येणाऱ्या दोन चार महिन्यामध्ये का होईना गणित व्यवस्थित देवेंद्रजी करतील याची मला खात्री आहे. आणि मला व्यक्तिशः मी तो शब्द घेऊन आलेलो आहे आणि मला खात्री आहे की तुमच्या सर्वांचा आवडता नेता पुन्हा एकदा तुम्हाला विधान विधानसभेत जाताना दिसेल. तुमच्या कालचा दिवस लोकसभेला आमचा होता ना विधानसभेला आमचा होता, पण तुमचा रामभाऊ तुमचा दिवस लवकर दाखवण्याचा शब्द मी या माळशिरस तालुक्यामध्ये माळशिरसच्या जनतेला देतोय. सगळ्यांना बैलगाडी प्रेक्षक या ठिकाणी आले.
पडत आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदा बैलगाडा शर्यतीला गॅलरी देण्याचं काम या ठिकाणी आपल्या आमदार केसरी स्पर्धेपासून सुरू झालं, बरोबर ना? आणि या वर्षी या वर्षी ही बैलगाडा स्पर्धा पार पडतीये. दादा खासदार साहेब, आमच्या या बैलगाडा बैलगाडा स्पर्धेला बघून काही लोकांनी आता त्यांच्या कार्यक्रमाला गर्दी जात नाही म्हणून त्यांनी बैलगाडा शर्यत आमची बघून सुरू केली अकलूजला. परंतु आमच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत केली दिवस रात्र, मागच्या आठ दिवसापासून हे ग्राउंड तयार केलं, दिवस रात्र या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मेहनत केली. खासदार साहेब आपण आलात, मी आपलं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं. ही स्पर्धा निष्कलंक अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन पोलीस प्रशासन या सगळ्यांनी यशस्वीरित्या पार पाडली. मी विजेत्यांचं.